दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड police स्टेशनच्या गुन्हेशोध पथकाने अवैध हत्यार बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारावर मोठी कारवाई केली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड police ठाणे हद्दीत गोपनीय माहितीवरून ताबडतोब कारवाई करण्यात आली. या माहितीवरून वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी गुन्हेशोध पथकाला मार्गदर्शन केले आणि रोहित उर्फ माले गोविंद डिंगम याला गावठी कट्टा विक्री करताना ताब्यात घेण्यासाठी सापळा रचण्यात आला. पोलिसांच्या सततच्या पाठलागानंतर रोहित डिंगम पकडण्यात आला. त्याच्या कब्जातून एक देशी बनावटीचा पिस्तूल, मॅगझिन आणि एक जिवंत कारतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जप्त केलेल्या हत्याराची किंमत अंदाजे तीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. या गुन्हेगाराविरोधात Nashik रोड police ठाण्यात गुन्हा क्रमांक चारशे अठ्ठावन्न दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस पाच पंचवीस तसेच महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police हवालदार विशाल पाटील करीत आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ police अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड police ठाणे व गुन्हे शोध पथकाने केले. या विशेष कामगिरीत वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक police निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, police उपनिरीक्षक संदीप पवार, police हवालदार विशाल पाटील, विजय टेमगर, police शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, रोहित शिंदे, योगेश रानडे यांनी उत्कृष्टरित्या कामगिरी केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.